वर्षांनी तुम्ही कार्यक्रम सुरू केलाय, समाजाला काहीतरी आपण देणं लागतो या सदिच्छेने आणि शुभेच्छेने. मला वाटतं त्यासाठी एकदा कडकडून टाळी व्हायला पाहिजे रोटरी क्लब सौदामिनीसाठी. याचं कारण असं आहे, आपण नेहमी जाताना बघतो ना, चेहरे कसे असतात, लांबट आणि आंबट चेहरे असतात लोकांचे, कारण त्यांचं पोट बांधलेलं असतं ना, चाकरीचे नोकरीचे लोक असतात सगळे. मग असं वाटतं की त्यांच्या चेहऱ्याकडे बघून की काळजीच्या चेहऱ्यांनी भेटणारे पाहिले, <laughs> चौथी सीट मिळेल की नाही पाच नंबरला गाडी पकडल्यावर. काळजीच्या चेहऱ्यांनी भेटणारे पाहिले, मोजका आनंद सुद्धा वाटणारे पाहिले, मी कसा आभार मानू हात देणाऱ्या तुझे, काढणारा एक लाखो लोटणारे पाहिले. लाखोंच्या लोटणाऱ्याच्या दुनियेमध्ये आज या दीपज्योती सांगतायत की हा शुभंकर प्रयत्न आहे. याचं कारण हे अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, लावण्या तू दीप येथे काळजाची वात कर. दिल में सो सूरज है रोशन, दिल में काबा दिल में काशी, अंतरातच विश्व दडले तीर्थयात्रा आत कर. हे अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर. मला असं वाटतं सौदामिनीचा हा नवीन उषःकाल घेऊन येण्याचा जो संवाद चालू आहे, या संवादातला अजून एक सुंदर असा मैफलीचा हा कार्यक्रम आणि या उपहाराबद्दल खरोखर मनापासून कलाकार म्हणून पण आम्ही धन्यवाद तुम्हाला देतो. बाकी तुम्हाला काय सांगू, Prathamesh Laghate असा माणूस की जो सगळ्या रसिक श्रोत्यांना आपल्या गायकीने मंत्रमुग्ध करतो आणि स्वतः मुग्धाच्या गाण्यावर मंत्रमुग्ध होतो. तर या दोघांचं दमदार स्वागत करूया. दोघांनाही मी इथे वाजत गाजत टाळ्यांच्या साथीने इथे बोलवतो. या दोघांबद्दल एक सांगता येईल की मैफलीच्या सुरुवातीलाच फक्त एक षड्ज लावून, मैफलीच्या सुरुवातीला फक्त एक षड्ज लावून अवघ्या रंगमंचाचा गाभारा करू शकणारे गायक गायिका म्हणजे मुग्धा आणि प्रथमेश. मला नेहमी असं वाटतं की सुरांवर प्रेम करणं म्हणजे काय असतं. एखादी आई जशी मुलावर माया करते तसं सुरांवर प्रेम करणं म्हणजे काय असतं, तर मुग्धा आणि प्रथमेश यांच्या गाण्यामधनं ते कळतं. आणि अशा कलाकारांवर प्रेम करणं म्हणजे काय असतं हे रोटरी क्लबच्या आयोजनातनं आणि डोंबिवलीकरांच्या प्रेमातनं कळते. कलाकारावर कसं प्रेम करावं. एकतर उद्या बाप्पा विराजमान होणार, कारण गणेश जन्म माघी गणेश, आणि त्या गणरायासाठी नैवेद्य म्हणून आत्तापासूनच मोदक इथे उपस्थित आहे. म्हणजे गणपतीच्या हातातला मोदक कसा, तर प्रथमेश असतो तसा. कसा तर गोड, गुटगुटीत, प्रसन्न, आनंददायी. अजूनही तसाच आहे तो, टीव्हीत जसा दिसायचा तसाच, फक्त लग्न झालं एवढंच, बाकी काही नाही. आणि काय म्हणजे तुम्हाला सांगतो, त्यातलं पुरण म्हणजे मुग्धा आहे असं मी नेहमी म्हणतो. त्या मोदकातलं पुरण म्हणजे मुग्धा आहे. कारण या दोघांचं नातं कसं आहे माहितीये का, मैफलीमध्ये असले तरी सुद्धा असं वाटतं की त्यांच्या प्रत्येक गाण्यामधून त्यांना स्वरांचं नातं मिळतंय आणि प्रत्येक नात्यामधून नवा सूर मिळत चाललाय असं वाटायला लागतं. आणि मग असं वाटतं की लोणी आणि पिठी साखर जसं एकमेकात मिसळतं की नाही, एकमेकांना कळत नाही नक्की कोण कोणात मिसळले. तसं मुग्धा आणि प्रथमेशचं मैफलीतलं गाणं असतं, त्यात स्पर्धा कधीच नसते, तेव्हाही नव्हती आत्ताही नाही. त्यामध्ये फक्त उत्कर्ष आहे दोघांचाही, की दोघांनी कशी ऊर्जितावस्था मिळवावी, कालच्यापेक्षा आजचं गाणं कसं जास्त चांगलं व्हावं. म्हणून मुग्धा म्हणत असते, बघा हे मी ठेवते, कसं वाटतं सांगा. प्रथमेश म्हणतो आता मी ठेवतो, कसं वाटतं सांगा. म्हणजे हा संवाद आहे तुमच्याशी केलेला, यात कुठच्याही प्रकारची अहमहिका नाही. आणि हा संवादाचा जो सुभाव आहे, आम्ही संवादाचा जो सेतू तुमच्याशी बांधतो आहोत, त्याचा हेतू एवढाच आहे की निखळ आनंद मिळाला पाहिजे, बाकी काही आनंदाची निष्पत्ती त्यातनं झाली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की मुग्धा आणि प्रथमेश यांच्याकडे वळण्याआधी एक दादरला कार्यक्रम होता दोन आठवड्यापूर्वी, कराडे ब्राह्मणांचा कार्यक्रम होता. आणि त्यातल्या एका बाईने जेवताना हिला बघितल्यावर सांगितलं मला की नाही अजूनही तू दोन वेण्या घातलेली मुग्धा तीच आठवतेस माईकवर असं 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 करणार. म्हणजे आता तिला लिटिल चॅम्प्स व्हायची वेळ आली तरी ती लिटिल चॅम्पच अजूनही. म्हणजे सांगायची गोष्ट अशी की काही काही सदाहरित वन असतात, म्हणजे त्यांची कधी वय होत नाही. त्यांच्या मैफलीमध्ये आपण ऐकून गाणं गेलो की आपलं वय कमी होतं आणि आयुष्य वाढतं. तर अशी ही सुंदर सुकुमार अशी मैफल तुमची वाट बघते आहे. मी एवढंच विचारू शकतो तुला की गणपतीला कसं आहे ना, चौदा विद्या आणि चौसष्ट कला वगैरे, म्हणजे ज्ञानमकरंदाने घमघमणारी फुलं वाहणारे लोक असतात. दुर्वा हवा, कद हवा, घंटा कुठे, नंतर तुझं शंख कुठे, गंध कुठे, असं सगळं ते ठरलेलं असतात जागा. पण मग मला एक सांग की गणपतीला सृजनाचा देव आहे तो, तुझं नाव प्रथमेश, मग आपण गाणी गातो, लोकांना सादर करतो, आनंद देतो, मग त्याच्यामध्ये आपण काहीतरी नवीन द्यावं असं गणपतीसाठी आणि लोकांसाठी, म्हणून जी तू नवीन रचना आता सादर करणार आहेस ती नेमकी तुझ्याकडे आली कशी? याचं कारण रचनेचं सुद्धा एक कुंडली असते, पत्रिका असते, की ते शब्द नेमके मिळायला पाहिजे, त्याची प्रोसेस आम्हाला कळू दे. कारण गाण्याचा रियाज कळतो पण चाल सुचण्याचा काय रियाज असतो?
कोणतंही गाणं कंपोज करण्यासाठी एका वेगळ्या विशिष्ट पद्धतीचा रियाज असतो की नाही हे मला माहिती नाही, कारण आत्तापर्यंत ज्या ज्या चाली मला सुचल्या आहेत त्या अशा नॅचरली आलेल्या आहेत, स्फुरलेल्या आहेत. त्यामुळे असा कोणता त्याच्यासाठी वेगळा प्रयत्न केलेला नाही की बाबा आज आपण अमुक अमुक गाण्याला चाल लावायला बसूया, असं झालेलं नाही आहे. आत्ता हे जे गाणं आहे ते कौस्तुभ आठलेने लिहिलेलं आहे, रत्नागिरीचा आमचा मित्र आहे. तर नमो विश्वरूपा नमो एकदंता हा मीटर त्याने मला पहिल्यांदा दोन ओळी पाठवल्या व्हॉट्सॲपवर आणि तो मीटर बघून मला असं वाटलं की अरे हा दादऱ्यामध्ये चांगला बसतोय आणि छान मीटरमध्ये गाणं लिहिलेलं आहे. आणि असंच काहीतरी करता करता मला ती मेघ रागावर आधारित ती चाल सुचली आणि ती बरोबर त्या दादर दादरा या मीटरवर मध्ये बसली आणि गेला. त्यामुळे ह्या गाण्याचं असं आहे की पहिल्या दोन ओळी आधी शब्दां शब्द मला आलेत आणि नंतर दोन जी कडवी आहेत ती त्याने त्या झालेल्या चालीवर लिहिली आहेत. आधी चाल झाली आणि मग कडवं कडव म्हणजे त्याची त्याचे शब्द आले. तर आणि तो दिवस संकष्टीचा होता. या सग या गाण्याचं जे पिक्चरायझेशन आहे आमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर ते गाणं आहे, Prathamesh Laghate ऑफिशियल, आम्ही दोघं मिळून ते गायलो आहे. याच्यामध्ये एवढे छान योग जुळून आलेत की याची जी म्युझिशियन्सची टीम आहे या गाण्यात ज्यांनी वाजवलं आहे ते सगळे रत्नागिरीचे आहेत. या गाण्याम या गाण्याचं रेकॉर्डिंग रत्नागिरीच्या एका स्टुडिओमध्ये झालं आहे. या गाण्याचं शूट रत्नागिरीच्या सिनेमॅटोग्राफर्सनी शूट केलं आहे. एडिटिंग रत्नागिरीच्याच लोकांनी केलं आहे. आणि हे गाणं जिथे शूट झालं ते सुद्धा लोकेशन रत्नागिरीचंच आहे, गणपतीपुळे. आणि अजून एक योग, जुलै महिन्यामध्ये म्हणजे आषाढ महिन्यामध्ये एका कोणत्या तरी तिथीला गणपती बाप्पाला उत्सव मूर्ती स्वरूपात सजवलं जातं. तर आम्ही असेच ते शूट करायला मंदिराची परवानगी घेऊन, सौ तिथल्या ट्रस्टची परवानगी घेऊन त्या दिवशी गेलो आणि त्या तो दिवस होता तेव्हा बाप्पाला छान असं सजवलेलं होतं, वेगवेगळ्या फुलांचे हार घातलेले होते आणि त्याला त्याला उत्सव मूर्तीचं स्वरूप आलेलं होतं. तर त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळे योग आहेत आपल्याला एका कुठच्या तरी पॉईंटवर येण्यासाठी जुळून आलेले योग आहेत. तर या गाण्याला या गाण्यापासून आपल्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. मेघ रागावर आधारित आहे प्रभो विघ्नहर्ता.
Prabho Vighnaharta Ganesha Ananta, Prabho Vighnaharta Ganesha Ananta, Prabho Vighnaharta Ganesha Ananta, Namo Vishwarupa Namo Ekdanta, Namo Vishwarupa Namo Ekdanta, Prabho Vighnaharta Ganesha Ananta, Prabho Vighnaharta Ganesha Ananta.
तुझ्या सोबतीचा कृपा वृक्ष डोई, तुझ्या सोबतीचा कृपा वृक्ष डोई, तुझ्या सोबतीचा.
जगन्मात्र होई, तुझ्या योजनेचे जगन्मात्र होई.
तुझा वीण काही नसे अंबरात, तुझा वीण काही नसे अंबरात, तुझे रूप सिंधू तुझी गर्जराई, तुझे चरणी आम्ही शरण आलो दिगंता, तुझे चरणी आम्ही शरण आलो दिगंता. नमो विश्वरूपा नमो एकदंता, नमो विश्वरूपा नमो एकदंता, प्रभो विघ्नहर्ता गणेशा अनंता, Prabho Vighnaharta गणेशा अनंता. दिवा तेज भास्कर तुझ्या आरतीला, दिवा तेज भास्कर तुझ्या आरतीला, दिवा तेज. दिवा तेज भास्कर तुझ्या आरतीला, दिवा तेज भास्कर तुझ्या आरतीला.
दिसे विश्व अवघे उभे सोबतीला, दिसे विश्व अवघे उभे सोबतीला.
ऋतू बदलते झांज पखवाज टाळी, ऋतू बदलते झांज पखवाज टाळी, युगे रंग जातात तुझी आस लीला, अनन्यास द्यावे अभय ज्ञानवंता, अनन्यास द्यावे अभय ज्ञानवंता. नमो विश्वरूपा नमो एकदंता, नमो विश्वरूपा नमो एकदंता, प्रभो विघ्नहर्ता गणेशा अनंता, विघ्नहर्ता गणेशा अनंता प्रभो विघ्नहर्ता गणेशा अनंता गणेशा अनंता गणेशा अनंता.